शालार्थमध्ये N P S फरक कसा ॲड करावा? How to add N P S Arrears in SHALARTH. महागाई फरक भेटल्यानंतर आपला जो एन पी एसचा जो हिस्सा असतो तो कसा शालार्थमध्ये ॲड करायचा याबद्दल सविस्तर पाहूया. चला तर सुरुवात करूया. लॉग इन कसं करायचं आपल्याला माहितीच आहे. लॉग इन केल्यानंतर वर्क लिस्ट आणि चार नंबरचा एन पी एस हा टॅब आहे. एन पी एसमध्ये N P S contribution arrears entry हा पहिलाच सब मेनू आहे किंवा सब टॅब आहे, त्याला क्लिक करायचा आहे. आणि यानंतर आपल्या ज्या कर्मचाऱ्याचा फरक ॲड करायचा आहे त्या एम्प्लॉईच्या नेमला या ठिकाणी क्लिक केल्यानंतर आपल्याला त्या कर्मचाऱ्याबद्दल खाली पूर्ण माहिती येते. अशा प्रकारे खाली माहिती आल्यानंतर जे हे जुने फरक आहेत या ठिकाणी ॲड करून एक रो ॲड करायची आहे. खाली अशा प्रकारे रो ॲड केल्यानंतर आपण या ठिकाणी वर्ष निवडायचं आहे, कोणतं आर्थिक वर्ष आहे तर. आणि वर्ष निवडल्यानंतर या ठिकाणी काही वेळेनंतर तर वर्ष दिसते. नंतर या ठिकाणी आपला महिना निवडायचा आहे आणि नंतर सिलेक्ट केल्यानंतर महिनाही दिसतो. आणि या ठिकाणी आपल्याला जी एन पी एसची दहा टक्के रक्कम आहे ती आपण या ठिकाणी टाकायची. ही दहा टक्के रक्कम आपण अगोदरच काढलेली असते, ती आपण या ठिकाणी फिल केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी चौदा टक्के फरक दिसतो. आणि आपली जी तारीख आहे ती तारीख या ठिकाणी आपण टाकायची आहे आणि आपलं सेव्ह करायचं आहे. अशा प्रकारे आपले दिवससुद्धा कॅल्क्युलेट झाले आहेत आणि सेव्ह केल्यानंतर आपलं डाटा सेव्ह झालेला आहे. आणि आपल्याला जर पाहायचं असेल तर आपण या ठिकाणाहून पाहू शकतो. पहा, शेवटी सगळ्यात खाली जे आहे ते आकडे आपल्याला दिसत आहेत. अशा प्रकारे आपण एन पी एसचा फरक ॲड करू शकतो. मित्रांनो, व्हिडिओ जर आपल्याला आवडला नक्कीच व्हिडिओ लाईक करा. काही सूचना असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा.